Everyone, welcome back to my channel. तर आज मी पिहू दीदीसोबत शूट करायले, कारण तिला वॉकरमध्ये टाकलं होतं, पण मी जेव्हा मोबाईल पकडला तेव्हा तिला माझ्याकडे वाट लागलं, त्याच्यामुळे मी तिला घेतले आता. तर तुमची सर्वांची दिवाळीची प्लॅनिंग कसं काय चालू आहे? आमची तर झाली आहे डन, सर्वच काही झालं आहे आता. तर आता जायचे बाहेर, रेडी झालो आम्ही. मला ना नवीन घ्यायची गॅस सगळे, त्याच्यामुळे थोडं शोरूममध्ये जायचं आहे. तेव्हा बघून आले होते, पण तेव्हा घेतली नाही. तर आता घेऊ म्हटलं की दिवाळीचा ऑफर वगैरे चालू असं. झोप यायली. आताच उठली ना? हां, आताच उठली ना तू? तर व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू करा आणि कसा वाटते व्हिडिओ मला नक्की सांगा. आणि फराळाचं वगैरे तर सर्व काही झालं आहे आता. आता बिलकुल गॅसजवळ जायचं नाही, थोडं पार्लरमध्ये पण जायचं, त्याच्यामुळे म्हणलं की पटकन करून घ्यावं गॅस जवळचं सर्व काही. काय झालं पिऊ? ओ बेटू. आणि आमच्या पिऊ दीदीने बघा असा सुंदरसा फ्रॉक घातलाय ना. कोण घेतला फ्रॉक? पप्पा घेतले. बड्डेला गेलो होतो त्या दिवशीचा पण ब्लॉग जास्त काही शूट केला नाही, थोडाफार एखादी दोन क्लिप असेल तर मी या व्हिडिओमध्ये ॲड करते.
त्याला त्याला डिस करा, आपल्याकडे टाइमच नाही भाव. मोठा जंक्शन विषय भाव, आपलं डायरेक्ट मोठे असते आपण किरकोळ थोडी.
इस इलाके का एक ही टाइगर है, जब वो आता है छा जाता है।
सो गाईज, तर मी आता फराळाचं स्टार्ट केलं आहे, म्हणजे एक तासभर झालंच चालू केलं आहे. तुम्हाला आता टाईम दाखवते किती वाजलेत ते. बघा, 10 वाजून 53 मिनिट झालेत. आणि ही काय लडकी झोपायचं नाव घेणार चालली ही की लडकी. हम्म? उशीर झाला कारण आम्ही बड्डेला गेलो होतो त्याच्यामुळे. हेल्प करायला.
तर बड्डेला जाऊन आल्यानंतर मी हे केलं आहे, फ्रेश वगैरे बिलकुल पण केले नाही काहीच, फक्त ड्रेस चेंज केला आहे. आणि तिकडं आहे थोडं म्हणलं तळवा त्यांना. आता बाकीचं जे आहे ते उद्या लेकरू झोप घालूनच करते, दुपारी चिवडा करते उद्या, नंतर बघते काय होते ते. पूर्ण केस असे विंचरून गेले माझे. तर आता सर्वांना गुड नाईट, तर उद्या भेटूया आपण. चलो बाय बाय. सो गाईज, तर आता मी बनवणार आहे रव्याचे लड्डू आणि रात्री बनवणार आहे शंकरपाळ्या. तर रात्री तर मला 12 वाजले होते झोपायला, कारण आम्हाला लय लेट झाला आणि आम्ही एवढा डान्स केला त्याच्यामुळे खूप थकून गेलो. आता पण माझं बिलकुल तब्येत ठीक नाही आहे. मी म्हणलं की आता लवकर करावं, कारण मी म्हणलं की लवकर करून घ्यावं दिवाळीचं फराळाचं, नंतर मग होणार नाही घाईमध्ये. तर मी आता करणार आहे रव्याचे लड्डू, तर दाखवते तुम्हाला मी आणि काय काय बनवणार आहे आम्ही ते पण तुम्हाला सांगते मी. तर तिकडं पाठीमागे दिसत आहे ते आम्ही न्यू डायनिंग टेबल घेतलं, तुम्हाला दाखवते एक मिनिट. बघा मी डायनिंग टेबल, 6 चेअर आहेत त्याच्यामध्ये. तर मोबाईल पकडायला तर कोणीच नाही, त्याच्यामुळे मला मोबाईल पकडायला लागलेला आहे. आणि तब्येत पण ठीक नाही, मी झोपले होते, आत्ता उठले, आता वाजले 4. मी म्हणलं की लवकर करून घ्यावं, लेकरांना झोपू घातले त्याच्यामुळे. पिहू पण झोपली आणि नक्षू पण झोपला. जर रात्री लवकर झोपले तर त्यांनी चांगलं, मग रात्री चिवडा वगैरे बनवून घेते मी. चिकू आणि नकटा. हे आहे फायनल लुक आमच्या गॅलरीचं, कसं दिसायला बघा. हे पूर्ण मी ऑनलाईन मागवलं होतं. हे पान आहेत, हे बघा असे लाइटिंगमुळे दिसत नसतील, असे आहेत काय पानं, तर असं दिसायला आता बघा. म्हणजे इथं फोटो वगैरे काढायला छान आहे दिवाळीसाठी, त्याच्यामुळे मी डेकोरेट केलं एवढं छान. असे लाडू बनवले, जास्त गोल बनवले नाही. आता कसे झाले काय माहीत, पिलूच पप्पा तर माहीत छान झालेत, तर बघू आता. आणि चिवडा वगैरे तर बनवून ठेवला आहे, चकल्या बनवायला घेतलेत मी, म्हणजे अर्ध्या झाल्या बघू शकते इकडे. आणि इकडे शेव पण थोडे तळवलेत, छोटे बारीक पण घेतलेत आणि हे थोडे पापडीमध्ये आहे, थोडे झालेत, थोडंच राहिलं आता. यानंतर करते करंजी. हे आणले पिलूच्या पप्पाने, साशा घरी नव्हता त्याच्यामुळे. हात लाव ना, हात लाव.
पिल्लू.
छोटा फॅन. हो गाईस, तर ही आहे आमची गॅस शेगडी. ही सिलेक्ट केली मी, बघू शकता तुम्ही. आत्ताच पूजा केली मी आणि चार याचे घेतले आम्ही. आणि बटन पण वरती आहेत, खालती नाही. तुम्ही बघू शकता, इथे नाही आहेत, वरती घेत बटन. खूप छान वाटायली शेगडी. आता उद्या आहे धनतेरस. तर स्वयंपाक वगैरे तर झाला, जेवण पण झालंय. आता बसवली शेगडी, म्हणजे आताच आला होता. आता काय फक्त पूजा केली. आता उद्या सकाळी चाय बनवते मस्तपैकी. तर भेटते तुम्हाला आता उद्या सकाळी मॉर्निंगला. तर सर्वांना गुड नाईट. तर पहिले रूममध्ये जाते, बघते काय करायला ते.
झाला.
बघू शकता. ए नक्षा, नीचे उतर, चल चल, नीचे उतर. तर आज आहे धनतेरस. सर्वांना धनतेरसच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर आजपासून आपली दिवाळी स्टार्ट झाली आहे. खूप छान असं वातावरण पण आहे बाहेर, लाइटिंग वगैरे सर्वांनाच टाकली.
छान केली फुली पूजा गाडीची.
आणि आमचा पिल्लू बघा कसा पूजा करायला.
ये ना नीचे फेंको वापस. अंदर फूल अभी ऐसे फूल हुए, कल सकाळी मेरा काम में आते, कल सकाळी फिर से. मैं काय म्हणालो बेटा?
तर आम्ही चाललो आता फटाके घेण्यासाठी मार्केट.
नहीं दिख रहा अभी.
हिला यायसाठी नखरा करायला. पिऊ? हो. खोलू हळूहळू. मग पाठीमागच बसते मी, जाऊ दे. जा तू पुढे थांब, बस पिल्लू.
इकडे बस, इथे बस, बस माई, बस इथे बस.
तर काय लागलं आता?
सो गाईस, तर फटाकडे आम्ही घेतले एवढे सारे, दोन कॅरी बॅग भरून, बघू शकता तुम्ही. आता बघू लेकरं किती उडवतात. लेकरं तर उडवणार आहेत, आम्हालाच उडवावं लागेल आता. आणि घरचे काय आहेत ते पण आम्ही उडवता. 3-4 दिवस तर आहेच दिवाळी. तर आम्ही 23ला तर है ना पहिले 23ला नाही ना, 23ला आम्ही नाही जाणार आहे नाशिकला. कुठं जाणार आहे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये बघायला भेटेल. तर ब्लॉग कंटिन्यू करत राहा आणि कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल लवकर सबस्क्राईब करा. आणि नक्षीला बघा काय घेतले आमच्या, बंदूक घेतली आहे ना. घरी आहे 2-4 बंदूक आहे तरी पण ती बंदूक घेतली त्यांना. तर काही विषय नाही, जाऊ द्या.